हाय, नमस्कार. अग खायला पिलू मगाशी बनवलेलं आपण. आ? चपाती आणि आपण मिरची फ्राय केलेली. अजून काय नाही ग सोन्या, काय होतं ते खाल्लं ना तुम्ही. आता मामा गेलेत ना गावात, मामा येताना आणते ना. तर बघा, तुम्हाला तर सगळ्यांना माहितीच आहे की काल पांडू तात्या, पूजा, कृष्णा, पिहू, शंभू सगळे आले ती, कारण काल आपला होता देवदेव. तर मला विषय काय बोलायचा होता, कृष्णा आला बघा मध्येच. तर नमस्कार म्हणलं सगळ्यांना, कसे आहे सगळे, बरे आहेत का, आनंदी हॅप्पी आहेत का सगळे? हॅप्पी राहावा, खुश राहावा, आनंदी राहावा. सगळा सामान एकच शब्द होतो तरीसुद्धा मी बोलते, कारण तुम्ही ना खुश राहावा आणि चांगल्या चांगल्या कमेंट करत जावा, जेणेकरून मी पण थोडीशी आनंदी राहील अशा. तर विषय काय माहिती आहे का की काल देवदेव होता काळबाईचा, म्हणजे ह्या पुसाच्या महिन्यात आम्ही करतो, तुम्ही पण करतच असाल. तर आम्ही ह्या पुसाच्या महिन्यात काळबाईचा देवदेव करतो, निवद नारळ, जेणेकरून जे होईल ते आम्ही करतो. तर काल देवदेव होता, त्याच्यासाठी तुम्ही भरपूर जणांनी काळबाईच्या नावानं चांगभले म्हणून पण कमेंट केल्या, म्हणजे सगळ्यांनी चांगल्या केल्या. कुणी कुणी अशा कमेंट केल्या की तू नाही का एकाच भावाला बोलवते, एका भावाला नाही बोलवत, अशा पण कमेंट केल्या. तर तुम्ही इतक्या दिवस अशा कमेंट नव्हत्या आल्या तर बरं वाटत होतं, कारण मी ना दोन्ही माझ्या भावांना समान धरते. सोमा झालं, पांडू झालं, प्रियंका झालं, पूजा झालं, ओमडा, कृष्णा, म्हणजे सगळ्यांना सगळ्यांना समान धरते मी पहिल्यापासूनच. तर तुम्ही म्हणजे कमेंटवरती व्हिडिओ बनवा असं मला पण नाही वाटत, पण म्हणलं बऱ्याच कमेंट आले तर सांगावं तुम्हाला पण काय विषय का, म्हणजे मी कुणाला बोलवलं <laughs> किंवा कुणाला नाही बोलवलं, काय विषय झाला ते तुम्हाला सांगावं म्हणलं. त्याच्यामुळं मी व्हिडिओ बनवायला घेतलाय बघा. आज सकाळपासून ना भरपूर अशी कामं होती. काल देवदेव होता ती सगळा म्हणजे नाही का राडाही होता ती आवरला. नंतर ना सकाळपासून सगळी आहे तिथं म्हणल्यावरती जरा थोडंसं होतं जास्त काम. तर तेच काम उरकता उरकता मला आता हा टाईम झाला. तर आता संध्याकाळचे ना 5 वाजलेत बघा. त्याच्यामुळं मी म्हणलं आत्ता का ना हा व्हिडिओ बनवायला घ्यावा आणि तुम्हाला सांगाव की काय विषय झाला, सोमा का नाही आला देवदेवाला, किंवा मी त्याला सांगितलं का नाही, तर सांगावं म्हणलं. तर जसं की मी मगाशी सांगितलं की पहिल्यापासून मी सगळ्यांना समान धरते, तर तसंच मी सगळ्यांना समान धरते. तर देवदेवाला यायचं तर मी सोमाला सांगितलं का नाही हा प्रश्न आहे तुमचा. तर तुम्हाला काय वाटतं, मी सांगितलं नाही असं वाटतं का? सोमा माझ्याकडे आलेला, मी व्हिडिओ बनवला होता, तुम्ही पण बघितलाच असं ना बहुतेक आहे ना. मंगळवारी देवदेव होता तर सोमवारी सोमा माझ्याकडे आलेला. सोमवारी तो इथून गेलता माझ्यापासून. तर मग देवदेवला म्हणला ताये, मी त्याला सांगितलं उद्या देवदेव आहे भावड्या, प्रियंकाला जमलं तर ये घेऊन. कारण जमलं तर का म्हणलं, कारण प्रियंका आजारी, तिचं दुखतंय, त्याच्यातून राधिका पण आजारी आहे, तिच्या पोटात दुखतंय सारखं. त्याच्यामुळं म्हणलं जर बरं वाटलं त्यांना राहिलं दुखायचं तर ये घेऊन, नाहीतर राहू दे, तसं इतकं काय नाही. म्हणजे तब्येतीची काळजी घेणं पण महत्त्वाचं आहे ना इकडे येण्यापेक्षा. असं तर येतातच कधी मधी, त्याच्यामुळं मी सांगितलं. आणि त्याचबरोबर <laughs> तात्या आला, तुम्ही म्हणताय तर तात्याला बोलवलं, तात्याला पण सांगितलं, मी माझ्या आईवडिलांना पण सांगितलं, सगळ्यांना सांगितलं. पण विषय काय झाला माहिती आहे का, तात्याला यायचंच होतं इकडं, देवदेवाचं कारण नव्हतं पण त्याला यायचंच होतं, कारण पिहूचं जावळ काढायचंय. तर म्हणला दाजी हा पिवड्याचं जावळ काढायचंय, रविवारी मी येतो किंवा तुम्ही या इकडं. तर दाजी म्हणले की रविवारी येऊस तर उद्या देवदेव पण हाय, कार्यक्रम पण आहे, देवाच्या पाया हे पण पडचान तर आणि जावळ पण काढून होईल, तर उद्याची या, उद्याची या म्हणून <clears throat> दाजींनी सांगितलं. आणि तात्या पण म्हणला हा चालतं येतो, नाही का इथं आल्यावरती रील्स पण बनवतो, व्हिडिओ पण म्हणजे कॉमेडी व्हिडिओ पण एखादा बनवू म्हणला, हाय देवदेव तर, म्हणून तात्या आला. तर हाच विषय झाला. मग भावड्या म्हणला की ताया नाही का मी नाही येत म्हणला, असू दे कोणी तर आहे घरातलं, मी काही येत नाही, जातो प्रियंकाला दवाखान्यात नेतो, राधिकाला दवाखान्यात नेतो आणि राधिकाची पण परीक्षा चालू आहे म्हणला, त्याच्यामुळे मी काही येत नाही, असू दे. तर आज चालतंय म्हणलं, काहीच अडचण नाही. तर हा विषय झाला म्हणून भावड्या नाही आला, भावड्या थांबला तिथं आणि तात्या आला इकडं. तर भावड्या माझ्यापासून येऊन गेलता, असं नाही की तो येत नाही जात नाही असं काय नाही, सारखं चक्कर असते दोघांची पण, 15 दिवसातनं एक का होईना येऊन जातात. आणि तुम्ही म्हणतात आईला, तर आईला मी इतकं सांगितलं ना, अगं ए गप बसा, शांत बसा, रुद्रा खाली उतर पडशील.
ही कुठं चाललंय बघ.
रुद्रा आलाय बघा इथं कृष्णाबरोबर खेळायला. तर आईला बघा मी ना बऱ्याच वेळा सांगितलं, तात्यानी पण चल चल म्हणून सांगितलं, पण आई काय म्हणली, म्हणली नको प्रियंकाचं पण दुखतं या आणि राधिकाचं पण दुखतंय, तुम्ही सगळी चाललाय तर भावड्या पण इकडं तिकडं जातो, मी प्रियंकापाशी थांबते, तुम्ही जावा म्हणली, नको मला असू दे. तर ते पण योग्य वाटलं, त्याच्यामुळं चालतंय म्हणलं असू दे, तू थांब प्रियंकापाशी म्हणून आई पण नाही आली. नाहीतर आईला कुठं न्यायला म्हणलं ना तर कोणच मागं सरत नाही किंवा नको येऊ असं म्हणत नाही, कुठं पण जाऊ द्या आईला चल चल म्हणतो, पण आईच्या पण गाडीत उलट्या होतात ना, त्याच्यामुळं आई पण नको म्हणते. मी तात्याच्या व्हिडिओ खाली एक कमेंट वाचली की आईला पण घेऊन जा जावा फिरायला, आईलाच एकट्यांना घरी ठेवतात तुम्ही आणि तुम्ही जातात म्हणून. तर आईच नको म्हणते, आईच्या उलट्या होतात त्याच्यामुळं, जसं की माझ्या होते. तर हे सांगायचं होतं, काय नाही विषय हाच होता की आम्ही सगळ्यांना बोलवलं होतं. हा एवढंच की केशवला सांगायचं राहिलं होतं, कारण देवदेवाचा अचानक ठरलेला, मला पण नव्हतं माहिती. दाजींनी मला आवशी सांगितलं की सकाळी निवद नारळ करायचा आहे, गावात जायचं आहे. अचानकच सगळ्यांचं ठरलं उद्या देवदेव करून टाकू, कारण उद्या मंगळवारी ना एकादस आहे आणि नंतर ना मग वार राहत नाही किंवा ही महिना संपतोय, त्याच्यामुळं आजचाच दिवस आहे, करून टाकू म्हणून सांगितलं तर चालतंय म्हणलं. अचानक ठरला देवदेव, त्याच्यामुळं फक्त ना केशवला सांगायचं राहिलं, तेवढंच माझ्याकडून चुकलं, तर केशवला सॉरी बोलते. आज केशवचा पण नाही फोन आला अजून आणि मी पण नाही फोन केला, तर त्याला फोन करून मी बोलते, काहीच अडचण नाही. तर हे सांगावं म्हणलं तुम्हाला की मी भावड्याला सांगितलं होतं, पण भावड्या काय कारणामुळं नाही आला. तर फोन हे तर सारखं चालूच आहे इथं. मागाशीच मी भावड्याबरोबर बोलले, प्रियंका बरोबर बोलले, काहीच अडचण नाही, सगळं व्यवस्थित आहे. प्रियंकाला विचारलं राहिलं का गं दुखायचं, तर म्हणली ताई राहिलं माझं सगळं दुखायचं, आता काय नाही त्रास होत, बरं झालं म्हणलं. पण अचानक ती छाती चमकते ना, त्याच्यामुळे कधी चमकन कधी दुखन ते सांगता येत नाही ना, त्याच्यामुळं बघा आराम कर म्हणलं, चालतंय म्हणली. आणि राधिकाचं पण बरं आहे म्हणली, आणलं दवाखान्यात नाही सांगितलं तिने, तर बरं वाटलं बोलणं हे ऐकून. आणि यायचा विषय झाला तर मग भावड्या म्हणला ताई आता काही येत नाही, प्रियंकाला बरं वाटायला लागलं ना चांगलं, मग मी सगळ्यांना घेऊन येतो, राधिका ओम आणि दुर्गाला सगळ्यांना घेऊन येतो म्हणला मी, रविवारी किंवा पुढच्या रविवारी जमन तसं येतो म्हणला. तर चालतंय म्हणला, असू दे काहीच अडचण नाही, घे काळजी सगळ्यांची. मग याच्यात तिकडं येणं महत्त्वाचं आहे का काळजी घेणं महत्त्वाचं आहे तब्येतीची, ते तुम्हीच सांगा कमेंट करून. आणि समजून घेत जावा काही गोष्टी, लगेचच कमेंट करत जाऊ नका की एकालाच बोलवते दुसऱ्याला बोलवत नाही असं म्हणून. काय ना तशा कमेंट वाचल्या ना मग मला पण उगच वाटतं ना, त्याच्यामुळं असं सांगितलं की तुम्ही पण हॅपी राहा, मला पण हॅपी ठेवा, कारण तुमच्या अशा कमेंट वाचून आहे ना उगं मन नाराज होतं, काहीतरी चुकल्यावानी वाटतं. चुकत तर नाहीच आहे, सगळं जिथल्या तिथं असतंय, पण तुमच्या ह्या बोलण्याने ह्याने ना काहीतरी चुकल्यावानी वाटतं. त्याच्यामुळं आज मी सकाळपासून एकही व्हिडिओ घेतला नव्हता बघा, आणि आता म्हणलं तुम्हाला सांगावं म्हणून आपल्या एका कोपऱ्यात तिथं दिवाणवरती बसले आणि व्हिडिओ घेतलाय बघा. इथं कृष्णा आणि रुद्रा खेळते तर हा खेळा तुम्ही. इकडं घरात आहे ना सगळी बसलेत बघा. इथं बघितलं का, इथं शंभू मोबाईल बघत बसला, इथं पिवड्या झोपली, इथं पूजा पण झोपली आणि स्वीटी इथं झोपली बघा, टीव्ही बघत, टीव्ही लावला इकडं आणि बघत बसली. आता दिवाणवरती जागा नाही, जॅक्याला घेऊन झोपली. इथं बघितलं का जॅक्या, जॅक्या ए जॅक्या, जॅक्या पण झोपला इथं बघा. आणि रात्री आहे ना देवदेवाच्या कार्यक्रमासाठी ना सगळीजण आलती, ताईचं सर सगळं, ताई उठ ग, ताईचं सर आलतं. आणि काल आहे ना आम्ही कॉमेडी व्हिडिओ पण एक बनवलाय, तो पण तुम्हाला बघायला भेटेल लवकरच. तर दवणे सर, शिंदे सर आणि यादव सर सगळे आलते, सगळ्यांना भारी वाटलं.
हा, गेल्यावर सर म्हणले लय भारी वाटलं.
आता गेल्यावरती ना?
मामाने नाही का व्हिडिओ हे बनवलं. हा, आज पेपर होता शेवटचा, भूगोलचा पेपर होता, मग पेपर आज संपलं.
हा, झालं ना पेपर? कसं गेलं पेपर?
लय सोपं.
तर स्वीटीचं किती <coughs> पेपर होतं, कसं गेलं, सरांनी स्वीटीला काय बोलले तुझ्या घरी आल्यावरती, म्हणजे पाहुणचार कसा झाला कसा नाही झाला, तो व्हिडिओ तिच्या चॅनेलला तुम्ही बघा, ती बनवल आणि तुम्हाला सांगल की सर काय काय बोलले, पेपर तिचं कसं कसं गेलं आणि काय तिचा विषय असेल ती बोलन ते. तर चला असू द्या, काय नाही, एवढंच मला सांगायचं होतं की मी सोमाला पण सांगितलं होतं ये म्हणून, सांगितलं काय आग्रह केलता ये म्हणून. <laughs> तर चला असू द्या, व्हिडिओला इथं चेंज करते. <clears throat> काय चुकीचा शब्द गेला असेल तर मोठ्या मनाने माफ करून टाका. चला बाय, thank you.